INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून तळागाळातील पक्ष संघटना बळकट व्हावी, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांना तसेच निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांना बळ मिळावे, कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी, समस्या तसेच पक्ष संघटना बळकट करण्यासाठी करण्यात येणाऱ्या नियुक्तींच्या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या सूचना, सल्ले, मतमतांतरे आदींचा लोकशाही पद्धतीने विचार व्हावा, तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुक उमेदवारांची चाचपणी व्हावी, तसेच त्यांना यथायोग्य मार्गदर्शन मिळावे, याच प्रमुख उद्देशातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अलीकडे सदर निवडणुकीसाठी राजकारण तसेच समाजकारणाअंतर्गत तब्बल 40 वर्षांपेक्षा अधिकचा प्रदीर्घ अनुभव असणारे पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा ज्येष्ठ नेते किसनराव तारमळे यांची प्रभारी ठाणे जिल्हाध्यक्षपदी निवड झाली असून त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी अध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जनसंपर्क कार्यालय मुरबाड या ठिकाणी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या इच्छुक उमेदवारांची यादी तथा त्यांची तयारी तथा चाचपणी याबाबत आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. ठाणे जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित सदर कार्यकर्ता तसेच इच्छुक उमेदवार आढावा बैठकीला प्रदेश सरचिटणीस DK विशे सर, मुरबाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोष्टे व प्रशांत हेगडे, महिला अध्यक्षा दळवीताई, युवक अध्यक्ष शेळके तसेच सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, युवक कार्यकर्ते, जिल्हा परिषद, पंचायत समिती, गण व गट येथील इच्छुक उमेदवार आदींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. नवनियुक्त ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी किसनराव तारमळे यांच्या माध्यमातून सर्वानुमते मंजूर करण्यात आलेल्या ठरावाच्या अनुषंगाने सदर ग्रामीण भागातील येऊ घातलेल्या जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व निर्णायक अधिकार प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांना देण्याबाबतचा ठराव मंजूर करताना प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांचा शब्द अंतिम असून प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांच्या प्रमुख नेतृत्वात आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुकीअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या जास्तीत जास्त जागा तथा उमेदवार निवडून आणण्याबाबतचा निर्धार यावेळेस नवनियुक्त प्रभारी ग्रामीण जिल्हाध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठकीअंतर्गत सर्वच पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांकडून घेण्यात आला. तसेच सदर निवडणुकीअंतर्गत संभाव्य उमेदवारांची चाचपणी तसेच निवडणुका लढवण्याबाबत घेण्यात येणाऱ्या दक्षता तसेच तयारी आदींचा आढावा तसेच कार्यकर्त्यांची मतमतांतरे, सूचना, हरकती आदींबाबत नवनियुक्त ठाणे जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना सखोल मार्गदर्शन करण्यात आले. Bureau report, India Times News.
ठिकाणी मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे अजितदादा गट मीटिंग आयोजित केलेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ असल्या कारणानं आजचं आयोजन आमचे अध्यक्ष चंद्रकांत भोसले, माझ्याबरोबर आलेले माझे मित्र आणि सहकारी महाराष्ट्र प्रदेशचे सचिव के. के. विसे सर, प्रशांत हेगडे, महिला अध्यक्ष तसेच गजानन घरत, रवींद्र टेवारी, हर्षद शेळके युवक तालुका अध्यक्ष, छाया दळवी महिला तालुका अध्यक्ष आणि जमलेले माझे सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, जुने जाणते आमचे नेते, शेतकरी वर्ग आणि आदिवासी वर्ग, आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. अगदी कालच आम्ही फोन केला आणि त्यांनी ताबडतोब ते या ठिकाणी साकार केलं. आपण महाराष्ट्राचे, आपल्या देशाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा पक्ष स्वतंत्र झाल्यापासून आपण त्यांच्याबरोबर आहोत. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र प्रदेशचे खासदार आणि आपले नेते संजयजी तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष, तसेच महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष माननीय प्रमोदजी हिंदुराव साहेब आणि युवकांचे अध्यक्ष लाडके प्रतीक हिंदुराव यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी सर्व काम करत आहोत. आणि आपली भूमिका, सर्वांची भूमिका माननीय प्रमोद हिंदुराव यांच्या बरोबर असणार आणि कोणालाही काही कमी पडणार नाही, कारण आपण ज्या ठिकाणी पेरलेलं आहे, आपण लोकसभेला ज्यांना फुल मतदान केलं याचा अर्थ आपल्या कार्यकर्त्यांनी काम केलं. त्याच पद्धतीनं या ठिकाणी माननीय आमदार केसरजी कथोरे साहेब यांच्याबरोबर सुद्धा आपण सर्वांनी अगदी तळमळीने काम केलेलं आहे. आणि हे काम केल्यानंतर आता त्यांना सुद्धा आपल्याला काहीतरी द्यायचं आहे. देण्याच्या स्वरूपात आपला उमेदवार चांगला असावा. आणि याच्या अगोदर आम्ही देखील सर, आम्ही आणि हिंदुराव साहेब आम्ही गेस्ट हाऊसला चर्चा करताना महायुती होईल असं संपूर्ण आपल्याला ठाम सांगितलेलं आहे, म्हणजे आजपर्यंत. आणि महायुतीच्या वाट्याला आपण काही काही गोष्टी अशा ठरवतो तर आपल्या माणसाला ह्या तिकीट द्यायचे, हा जुना आहे, कार्यकर्ता आहे, पण महायुतीमध्ये काही जागा त्यांना जातात, काही आपल्याला येतात, तर कुठंतरी थोडंसं वातावरण बिघडतं. पण आपले नेते हिंदुराव साहेब हे कणखर आहेत, ती जागा खेचून कशी आणायची हे त्यांच्या हातात आहे.
तर आपल्याला मुरबाडमध्ये ती शंका येणार नाही. आणि असं नेतृत्व आपल्याला लाभलेलं का पहा, आपण या मुरबाडमध्ये 2 महिन्यापूर्वी माननीय अजितदादा पवारसाहेब यांची मिटिंग लावून एक चांगला कार्यक्रम मुरबाडमध्ये दाखवला की जो महाराष्ट्रामध्ये चांगला दाखवावा या पद्धतीने महिला वर्गही अतिशय मोठ्या प्रमाणात जमला होता आणि पुरुष मंडळीही मोठ्या प्रमाणात होती. दादा एवढे खुश आहेत का आपल्याला या मुरबाडमध्ये एवढं चांगलं ऑफिस माननीय हिंदुराव साहेबांनी दिलेलं आहे, हे अतिशय आपल्या कार्यकर्त्यांना भूषणवाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला आज या ठिकाणी बसता येते, उठता येते, आपला काही कार्यक्रम असेल, आपली तक्रार असेल या ठिकाणी मांडू शकतो. ती तक्रार सोडण्याकरता प्रत्येक हिंदुराव सुद्धा अतिशय चांगले प्रयत्न करतात. तालुका अध्यक्षांच्याबद्दल प्रश्न आहे, कारण ग्रामीण भागातून आल्यानंतर खऱ्या अर्थानं तालुका अध्यक्षाचं काम अतिशय चांगलं आहे. कारण मी गेल्या 20-25 वर्ष ज्या समाजामध्ये काम करतो त्या समाजाच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जातो, त्या ठिकाणी प्रशांत हेगडे आणि चंद्रकांत पोपटे हे नेहमी मला त्या ठिकाणी भेटतात. म्हणजे ही माणसं सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या जाणारी आहेत आणि ती गेल्यानंतर त्यांची जाणीव ठेवणारे ही सर्व लोकं आहेत. म्हणून आपण उद्या मतदारसंघात जेव्हा उतरतो किंवा कामाला लागतो त्या टायमाला लोकांनी बघितलं जातं की आपल्या सुखदुःखात कोण आला होता, आपल्याला कोणी मदत केली होती, ही संपूर्ण विचार केला जातो आणि त्या पद्धतीने मतदान झालं जातं. त्यांच्या कामाबद्दल अतिशय चांगलं अगदी निर्गुण काम करणारे आहेत आणि प्रामाणिक आहेत. कुठल्याही आशा आज एवढ्या वर्षामध्ये कुठेही बाळगली नाही. जे देतील ते आमचा नेता हिंदुराव साहेब आहेत याच्यावर निष्ठा ठेवून आपण सर्व काम करत आहोत. जे मिळेल ते चांगलं, नाही मिळेल चांगलं. माझ्याबरोबर माझे मित्र ठाणे जिल्ह्याचे सरचिटणीस मोरे आलेले आहेत, त्यांचं मी मगाशी नाव घ्यायचं राहिलो. तर अशा पद्धतीनं हे काम चालू आहे आणि चालू असताना आता जिल्हा परिषदेच्या आम्हाला उमेदवारांची यादी मागितलेली आहे, पंचायत समितीच्या उमेदवारांची यादी मागितली आहे, ते आम्ही या ठिकाणी आता तालुका अध्यक्षांच्याकडनं घेतलेली आहे. ते आपल्या सहपालकमंत्री तटकरेताई यांच्याकडं सुपूर्द करणार आहोत. आता आपला संपूर्ण एक पुन्हा मिटिंगचा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल किंवा हिंदुराव साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपल्याला सर्व तालुक्यातील लोकांना एकत्र बसून पुन्हा ती मिटिंग होईल आणि त्या मिटिंगमध्ये आपण सर्वांनी उभं राहावं. आणि कृपा करून एक विनंती करतो का एका मतदारसंघामध्ये 2 किंवा 3 उमेदवार असतील तर एकाला दिलं तर दोघांनी सुद्धा त्याच्याबरोबर राहा, तुम्हाला ॲडजस्ट करण्याचं काम माननीय हिंदुराव साहेब करतील. याच्याबद्दल.
नाही, पण त्याच्या विरोधात काम करायला जाऊ नका. प्रवाहाच्या बाहेर गेला तर तो माणूस बाहेर फेकला जातो, तो कधी पुन्हा पुन्हा पुढे येऊ शकत नाही. पण प्रवाह जर शांत राहिला तर त्याला उचलण्याचं काम ही नेते मंडळी केल्याशिवाय राहणार नाही. उद्याचं भवितव्य असं आहे की महाराष्ट्राचं मुख्यमंत्री अजितदादा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या टायमाला आपल्याकडं सर्वांना सर्वांची कामं आणि सर्वांचं जे काय राहिलेलं जे आहे ते माननीय प्रमोद हिंदुराव साहेब करून दिल्याशिवाय ठेवणार नाही. आणि एवढी जवळ जागा आपल्याकडे तयार झाली, आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये आपला माणूस खूप तयार झालेला आहे आणि त्यांना घेऊन आपण सर्व कामं करू शकतो. आपण सर्व या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सांभाळायला जमला त्याबद्दल धन्यवाद. आणि असंच पुढं कुठंही धन्यवाद देतो. तसंच माझे मित्र प्रशांत हेगडे यांनाही धन्यवाद देतो. आणि ते खरोखरच प्रमोद हिंदुराव साहेबांना खरी माहिती कळवतात आणि म्हणूनच आपला हा जो संघ टिकून राहिलेला आहे तो त्यांच्यामुळं आहे. आणि त्यांना घेऊन आपण चाललात तर आपण अजून पुढे जाऊ. आणि सर्वांना पुन्हा विनंती करतो का आपण एका दिलानं एका मतानं घड्याळाचं काम करा आणि आपल्या उमेदवाराला निवडून आणा, एवढी या ठिकाणी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.